श्रावण महिना आला की हवा बदलते, मनही बदलतं. पावसांच्या थेंबातून येतो एक गंध, भक्तीचा, शांतीचा आणि शिवाच्या उपस्थितीचा. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, का केलं जातं श्रावण महिन्यात शिवपूजन आणि का अर्पण केलं जातं गंगाजल? या सगळ्यांमध्ये एक पुरातन आणि विलक्षण कथा आहे. हे घडलं त्यावेळी जेव्हा सृष्टीच्या रक्षणासाठी देव आणि दानव एकत्र आले होते समुद्र मंथन करण्यासाठी. मंथन चालू झालं, एकामागोमाग एक अमूल्य रत्न बाहेर येऊ लागले. पण अचानक निघालं हलाहल विष. असं विष की त्याच्या स्पर्शानेही जगात प्रलय येऊ शकला असता. देवही घाबरले, दानवही मागे सरले आणि तेव्हा साऱ्या सृष्टीच्या नजरा वळल्या महादेवांकडे. शिवानी एकाही क्षणाचा विलंब न करता ते विष हातात घेतलं आणि पूर्ण जगासाठी पिऊन टाकलं. पण त्यांनी ते गिळलं नाही. त्यांनी ते आपल्या कंठात रोखून ठेवलं. त्यामुळे त्यांचा कंठ निळासर झाला आणि ते ओळखले जाऊ लागले निळकंठ महादेव या नावाने. पण ते विष त्यांच्या शरीरात असह्य असह्य ज्वाला निर्माण करत होतं. शिवाच्या तापलेल्या शरीराला शांत करण्यासाठी देवांनी गंगाजल अर्पण केलं. तेव्हा शिवलिंगावर गंगाजल अर्पण केलं आणि शिवांना दिलासा मिळाला. ते शांत आणि समाधानी झाले. तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक सा श्रावण महिन्यात भक्त गंगाजल अर्पण करून शिवाची आराधना करतात. श्रावण म्हणजे केवळ उपवासाचा महिना नाही, तो आहे त्याग, समर्पण आणि कृतज्ञतेचा महिना. ज्यांनी स्वतःच्या कंठात जगाचं विष थांबवलं, त्यांना आपण दरवर्षी गंगाजलाच्या थेंबातून आपली श्रद्धा अर्पण करतो. ही परंपरा नाही, हा आपल्या देवाशी आणि आपल्या मनाशी साधलेला संवाद आहे. म्हणूनच या श्रावण महिन्यात डोळे मिटा आणि मनापासून म्हणा, हर हर महादेव. तुमचं दुःख विरघळेल, तुमचं मन शांत होईल आणि तुमचं अंतःकरण शिवमय होईल. जय शिवशंकर, जय नीलकंठ.